वसंतराव फुलसिंग नाईक यांचा जन्मदिवस 1 जुलै 1913 रोजी झाला आणि त्यांचा मृत्यू 13 ऑगस्ट 1979 रोजी झाला. आता आपण आज कृषी दिन का साजरा करतो? कारण 1989 साली आपल्या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी वसंतराव नाईकांनी केलेली कीर्ती, जे म्हणजे ज्यांनी जे यांचा कार्याचा काहीतरी सत्कार म्हणून 1 जुलै रोजी कृषी दिन साजरा करावा 1989 पासून तर आजपर्यंत आपण महाराष्ट्र कृषी दिन हा 1 जुलैला साजरा करत असतो.
तुला मिळाली चहा? चहा मिळाली? हा कोणाचा आहे?
आता वसंतराव नाईकांबद्दल जर सांगायचं झालं तर आपण त्यांना म्हणतो हरित क्रांतीचे जनक.
हा कोणाचा आहे? राहुल.
आता हरित क्रांती म्हणजे काय? आता भारतात पण हरित क्रांती झाली. भारतात हरित क्रांती कोणी केली? डॉक्टर स्वामीनाथननी. मग हरित क्रांती भारतात काय झालं? भारतात भाताचं आणि गव्हाचं जास्त प्रमाणात उत्पन्न वाढ केली. आणि आता आपण महाराष्ट्राच्या आपण हरित क्रांतीचे जनक का म्हणतो वसंतराव नाईकांना? कारण त्यांनी जे आपल्या महाराष्ट्रात जे ज्वारीचे कोठार सोलापूरला म्हणतात, तसं ते ज्वारीचं उत्पादनाची भर केली, म्हणजे त्याच्यामुळे त्याला ज्वारीचे हरित क्रांतीचे जनक सुद्धा म्हटले जाते वसंतराव फुलसिंग नाईकांना.
ऑफिसमध्ये हे ठेवले, माझ्या कपाट आहे, शाल आहे, शाल घेऊन या इकडे. एखादा नारळ असेल तर घेऊन या.
आता वसंतराव नाईकांबद्दल सांगणं म्हणजे ते कमीच. त्यांना हरित क्रांतीचे जनक, श्वेत क्रांतीचे जनक, पुन्हा ग्रामपंचायतीत जे आपण आता सध्या कार्यक्रम होतात त्यांनी ते त्या काळात 1962 साली त्यांनी मुख्यमंत्री व्हायच्या आधी त्यांच्याकडे त्यांनी कारभार स्वीकारला होता. आता महाराष्ट्राचे तिसरे मुख्यमंत्री, त्यांनी कारभार स्वीकारला ती तारीख म्हणजे 1963 साली आणि तब्बल 12 वर्षे सगळ्यात जास्त मुख्यमंत्री पदाचा जो कारभार स्वीकारला ते म्हणजे वसंतराव नाईक, 1963 पासून 1975 पर्यंत. आपण सर म्हणले, आपले सागर चव्हाण सर म्हणले की कृषी 1972चा दुष्काळ. आता आपले आजी आजोबा सांगतात 1972चा दुष्काळ इतका बेकार होता की आम्हाला सुकडे खाऊन जगायला लागले. म्हणजे इतक्या दुष्काळात सुद्धा, बिकट दुष्काळात एक सुद्धा शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही. आणि आजकालचे आपले म्हणजे जे आम्ही नाव ठेवत नाही, पण आजकालचे जे आपले मुख्यमंत्री त्यांच्या काळात दररोज एक कृषी शेतकऱ्याची आत्महत्या होते. हे सर चुकीचं आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपलं वास्तव काय आहे, आपण काय म्हणतो सर कृषी, आम्हाला सुद्धा सांगण्यात थोडं वाईट वाटतं कृषी दूत, कारण आपण काय म्हणतो प्रयोगशाळा आहेत हे ते, पण शेतकऱ्यापर्यंत किती पोहोचतोय? हा सर तुम्ही सांगा, कृषीच आहे का आपण सर सर्व आहे, पण आपल्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत काय पोहोचते का उपयोजना? त्या पोहोचती नाही. माझी तुमच्यामुळे ही विनंती की कोकणातील जे लोक आहेत त्यांना अजून बीज प्रक्रिया सुद्धा समजत नाही. त्यांना जर बीज प्रक्रिया जर करायची म्हणले तर ते आमच्यापासून लांब पळतात. म्हणजे आम्हाला डेमो घ्यायचा तर विषय लांबच, पण म्हणजे त्या शेतकऱ्यांना अजून एवढी माहितीच नाहीये. मग ती माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा ही सुद्धा या कृषी दिनाबद्दल म्हणजे त्या जागरूकता झाली पाहिजे, ही सुद्धा काळाची गरज आहे. आणि ह्या विद्यार्थ्यांतर्फेच हे भविष्यातील आपण शेतकरी, तुम्हीच पुढे शेती करणार आहे, आम्ही करणार आहे, आपण सर्व शेतकरी करणार आहे. मग आपल्याला नवीन तंत्रज्ञान, मी म्हणत नाही जुनी शेती चुकीची आहे, पण जुन्या शेतीबरोबर नवीन तंत्रज्ञान विकसित करण्याचं काम कोणी केलं पाहिजे? आपणच केलं पाहिजे. आणि ती काळाची गरज आहे, ते तुम्हाला समजावं हे एक कृषी दिनाचं एक औचित्य आहे. म्हणून तुम्ही जेवढ्यात जेवढं चांगल्या प्रती हे समजून घ्या सर, हे तुमचं शिक्षणाचं वय आणि हे तुम्ही जे तुम्हाला अनुभवायला भेटतंय ते तुम्ही तुमच्या वडिलांना आईला पटवून सांगायचं की आपण नवीन तंत्रज्ञान विकसित करून आपले उत्पन्न कसं वाढवू शकतो, हे आपलं काम आहे. आणि आता आपण आज बांधावरची शाळा हा कार्यक्रम घेणार आहे. निशांत म्हणल्याप्रमाणे 2011 साली एकनाथराव पवार यांनी कृषी दिन हा निस्ता वर्गात म्हणजे एखाद्या आपण काय म्हणतो, एखाद्या कृषी शाळेत म्हणा, सभागृहात म्हणा, ते सभागृहात न साजरा होता तो बांधावर साजरा व्हावा यासाठी 2011 सालापासून कृषी दिन हा बांधावर साजरा करण्याचं काम जे एकनाथराव पवारांनी केलं ते हे एक महत्वाचं काम होतं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपितो आणि प्राचार्य कुबल सर आणि सागर चव्हाण सर हे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचेही कृषी दूतांक सर्व कृषी दूतांकडून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.